नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून ते राज्यामध्ये 2 ऑक्टोबर 2024 पर्यंत राज्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आणि विजा सुद्धा त्या पावसामध्ये असणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोण्या विभागामध्ये हा पाऊस पडणार, याचबरोबर कोण्या भागामध्ये मुसळधार पडणार, कोण्या भागामध्ये रिमझिम पडणार, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार, म्हणजे आपण विभागनिहाय व जिल्हानिहाय व तालुकानिहाय हे संपूर्ण पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर या पावसामध्ये कोणते धरणं भरणार याची माहिती पंजाबरावांनी दिलेली आहे आणि तीच माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच पंजाबरावांचे नवनवीन हवामान अंदाज तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून ते 2 ऑक्टोबर 2024 रोजी 2 ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये भयंकर मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळे राज्यातल्या सर्व शेतकरी बांधवांनी हा हवामान अंदाज शेवटपर्यंत पाहावा. तुमच्यासुद्धा तालुक्याचा, तुमच्यासुद्धा जिल्ह्याचा हवामान अंदाज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, जवळपास आजपासून ते जवळपास 2 ऑक्टोबरपर्यंत पूर्व विदर्भामध्ये पाऊस पडणार, याचबरोबर पश्चिम विदर्भ, नंतर मराठवाडा, नंतर पश्चिम महाराष्ट्र, नंतर उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश या संपूर्ण विभागामध्ये भयंकर मुसळधार पाऊस पडणार आहे आणि या पावसामध्ये विजांचं सुद्धा प्रमाण असणार आहे. विजामुळे आपलं नुकसान होणार नाही असं तुम्ही काळजी घ्यावी, जेणेकरून आपली गुरं ढोरं झाडाखाली बांधू नये आणि इतर ठिकाणी सुद्धा बांधू नये, जेणेकरून ज्या ठिकाणी वीज पडेल अशा ठिकाणी आपण आपली शेतीची संपत्तीचं संरक्षण करावं. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, 2 ऑक्टोबरपर्यंत भयंकर मुसळधार पाऊस पडणार आहे. यामध्ये मित्रांनो, आता कोणत्या विभागामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार हे माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यामध्ये 2 ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पाऊस आहे. नांदेड, परभणी, लातूर, छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर धाराशिव, याचबरोबर जालना आणि बीड या मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये आजपासून ते 2 ऑक्टोबर 2024 पर्यंत हे भयंकर मुसळधार पाऊस आहे आणि या पावसामध्ये विजांचं सुद्धा मोठं प्रमाण आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी विजापासून आपलं स्वतःचं, आपल्या गुराढोरांचं, आपल्या शेतकरी शेतीच्या संपत्तीचं संरक्षण करावं. याचबरोबर मित्रांनो, आता पुढचे काही जिल्हे ज्यामध्ये वाशिम आहे, याचबरोबर यवतमाळ आहे, विदर्भ आणि पूर्व विदर्भातील काही जिल्हे आहेत, वाशिम आहे, यवतमाळ आहे, अमरावती आहे, अकोला आहे, अहिल्यानगर आहे, नागपूर आहे, नाशिक आहे, सोलापूर आहे, बुलढाणासुद्धा आहे. याही जिल्ह्यामध्ये आजपासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत भयंकर मुसळधार पावसाचा अंदाज आणि याचबरोबर विजांसह पाऊस पडणार आहे आणि विजांचं सुद्धा प्रमाण जास्त आहे, विजासुद्धा पडणार आहेत या पावसामध्ये. त्यामुळे विजापासून यासुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपलं स्वतःचं आणि आपल्या शेतीच्या संपत्तीचं संरक्षण करावं. याचबरोबर मित्रांनो पुढचे जिल्हे धुळे, पालघर, पुणे, भंडारा, रत्नागिरी, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, जळगाव, ठाणे, सांगली, सातारा आणि सिंधुदुर्ग याही जिल्ह्यामध्ये भयंकर मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांनी दिलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी सतर्कतेचा इशारा म्हणून हा हवामान अंदाज सांगण्यात येत आहे. याचबरोबर मित्रांनो यासुद्धा जिल्ह्यामध्ये विजांचं प्रमाण असणार आहे, कारण की ज्या काही याच्या अगोदर आता पाऊस झाला त्या पावसामध्ये सुद्धा विजामुळे भयंकर शेतकऱ्यांचं नुकसान होताना आपण पाहत आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं सर्व शेतीचं संरक्षण करावं. तर मित्रांनो आजपासूनचा नवीन हवामान अंदाज मी तुम्हाला सांगलेला आहे, ज्यामध्ये खरा पाऊस आजपासून सुरुवात होणार आहे ते 27 पर्यंत खरा मुसळधार पाऊस पडणार आहे आणि 27च्या नंतर पुन्हा 2 ऑक्टोबरपर्यंत सुद्धा काही तुरळक जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस आहे, परंतु 27 सप्टेंबरपर्यंत भयंकर मुसळधार पाऊस आहे. याचबरोबर मित्रांनो आता या पावसामध्ये कोणते धरण भरणार ही माहिती पंजाबरावांनी दिलेली आहे. तर मित्रांनो लातूरचे मांजरा धरण या मुसळधार पावसामध्ये 100% भरणार आहे. याचबरोबर माजलगावचे धरण यासुद्धा पावसामध्ये 100% भरणार आहे. आणि येलदरी जे काही येलदरी धरण आहे हिंगोलीचं, येलदरी धरणामध्ये सध्या 82% पाण्याचा साठा झालेला आहे, फक्त 18% बाकी आहेत आणि या पावसामध्ये ते 18% भरणार आणि येलदरी सुद्धा 100% पाऊस, येलदरी सुद्धा 100% या पावसाने भरणार आहे. कारण की येलदरीला जे काही विदर्भातून पाणी येतं त्यामुळे विदर्भामध्ये मुसळधार खूप पाऊस पडणार आहे आणि विदर्भातले पाणी येलदरीला येणार, त्यामुळे येलदरी धरण 100% भरणार. अशा पद्धतीचा नवीन हवामान अंदाज पंजाबरावांनी दिलेला आहे, जे की मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे. आज 24 सप्टेंबर 2024 पासून ते 2 ऑक्टोबर 2024 पर्यंत भयंकर मुसळधार पाऊस या राज्यातल्या या जिल्ह्यामध्ये पडणार आहे, जे की मी तुम्हाला जिल्हे, तालुके, सॉरी जिल्हे आणि विभागीय माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.